गुडघ्याचं ऑफिस, गुडघ्याचं ऑपरेशन होतं. आम्ही पाच राऊंड मारलं त्यांच्या ऑफिसला, हे काम सुद्धा केलं. पण आम्ही शिवाजी दादा गेलो पाच मिनिटाच्या आतमध्ये एकनाथ शिंदेच्या समोर.
आज इथं डॉक्टर अमोल कोल्हेंची रॅली आहे. इथं चित्र काहीतरी वेगळंच पाहायला मिळतंय. इथे थोडे काही तरुण आहे, आपण त्यांच्या कुणी केलंय काय केलंय माहित नाहीये, पाहूया आपण थोडं. काय म्हणतात? काय सांगाल, बोर्ड कोणी लावलं?
बोर्ड इथल्या गल्लीतल्या सुज्ञ मतदारांनी लावलेले आहेत. दोन वर्ष झाले, चार वर्ष झाले, अमोल कोल्हे इकडे फिरकले सुद्धा नाही.
कानसकर माग.
आता हे सगळे माझे मित्रमंडळी आहे, एका जणांनी फ्लेक्स काढलाय.
फ्लेक्स काढला कोणीतरी.
इथले आमचे मित्रमंडळी सगळे त्यांचा निषेध करायला इथं उभे. अं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांनीच आमच्या गल्लीसाठी निधी आणून अ, गल्लीचा विकास केलेला आहे.
आपल्याला याचा निधी मिळाला नाही का?
एक रुपया काडीचा निधी भेटलेला नाही आम्हाला अमोल कोल्हे साहेबांचा. अमोल कोल्हे साहेब इथं दिसले सुद्धा नाही चार पाच वर्षात.
कोल्हे कुठं काय सांगाल?
कोविडच्या काळात या ठिकाणी ना रेमडेसिवीरचा रेमडेसिवीरचा मोठा प्रश्न होता. अं, परत अं, लोकांना बेड मिळत नव्हते, तरी देखील ना कुणी या ठिकाणी आलं नाही. आणि आज अं, प्रचाराच्या मार्फत अमोल कोल्हे जे मंचरला पाच वर्षातून पाहायला भेटले ते अं, संसदेत तीनशे सत्तरचा कलम असेल त्यांनी विरोध केला.
मंचरमध्ये थोडस वेगळं चित्र पाहायला मिळतं. इकडे ट्रॉली आली आणि रॅली आली आहे. पाहता पाहताय तुम्ही पाहू शकता, बघत राहा. political खिचडी.
प्रश्न विचारला पण त्यांनी आमच्या प्रश्नाची उत्तरं सुद्धा दिली नाही. आणि आता हा जो विकास बघताय, सर्व हे मंदिराचा परिसर बघताय, नामदार दिलीप वळसे पाटील व शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून हा विकास झालेला आहे. आम- आणि इथं सगळे फलक लागले आहेत, त्याचं काही चुकीचं लावलेलं नाही. मी सांगतो, माझ्या वडिलांचं गुडघ्याचं ऑफिस गुडघ्याचं ऑपरेशन होतं, आम्ही पाच राऊंड मारले त्यांच्या ऑफिसला, हे काम सुद्धा केलं. पण आम्ही शिवाजी दादा गेलो पाच मिनिटाच्या आतमध्ये एकनाथ शिंदे साहेब निधीमधून पन्नास हजार रुपये मंजूर केले. हे केलं दादाने आमच्यासाठी, यांनी आमच्यासाठी काही केलेलं नाहीये.
हे दिसले
गेल्या पाच वर्षात ते आधीच आले, ते तीनशे सत्तरच्या वेळेस त्यांनी गैरहजेरी दाखवली.
दादा आमच्या घरातला माणूस आहे.
परत दुसरी गोष्ट, शिवाजी दादा.
प्रमाणात निधी इथं आलेला आहे. त्यात खासदार साहेब गेल्या चार पाच वर्षात कुठेही दिसलेले नाही. कोविडच्या काळात नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने देवेंद्र शेठ शाह यांनी अतिशय चांगलं काम केलं.
आपण आता घडलं काय?
तसेच दादांच्या
इथं तुम्ही बॅनर लावलेले आहेत, इथं खासदार कोल्हे आल्यानंतर काय घडलं?
हा काय घडलं नाही, आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. आम्ही आमच्या मित्रमंडळींनी त्यांचा निषेध केलेला आहे सगळा.
तर आज आता पाहतोय की मंचर शहरामध्ये फार मोठी रॅली आहे.
हा, फार मोठी नाही, फार मोठी एकही मंचरचा नाही, एकही मंचरचा दाखवा मला. तुम्ही त्यांची लाल करू नका. दोन मिनिटं, तुम्ही पत्रकार कोण आहे मला माहिती नाही. त्यांची लाल लोक दिसतात भाड्याने आणलेले तीनशे चारशे रुपये. एक तरी मंचरचा लोक दाखवा. ठराविक लोक मंचरची आहेत, ठराविक लोक मंचरची, एक पण मंचरचा नाही.
सगळी भाडोत्री लोक आहेत.
भाडत्री लोक आहेत.
काय वाटतं मंचर शहरातून काय होईल?
मंचर शहरातून दादांना फक्त दादा
आमच्या आम्हाला नको आता
आता खऱ्या अर्थाने राजकारणाचा पारा वाढायला लागलाय आणि आता मंचरचा जो गोंधळ आहे आता तो आपल्या समोर यायला लागलाय. आता हे राजकारण कसं वाढत जातंय आता ते पुढे पाहणं खूप महत्वाचं ठरेल. पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.